नाथ संप्रदाय उपाय जेवणात काही घातलं असेल तर शंभर टक्के प्रभावी, मन शांत करणारे आणि संकट दूर करणारे. प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक फार महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. जेवणातून कोणी काही घातलं असेल तर नाथ संप्रदाय त्यावर कोणता खरा उपाय सांगतो ही माहिती दुर्लभ आहे आणि फार थोड्या लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. नाथ संप्रदाय म्हणतो, करणी खोल असली तरी उपाय नाथांचे सोपे असतात. जेवणातून घातल्याची खऱ्या लक्षणाची आठवण. त्यातील पहिला आहे अचानक थकवा येणे, दुसरा आहे मंद भांबवणे, तिसरा आहे भीती वाटणे, चौथा आहे झोप न लागणे, पाचवा आहे शरीर जड होणे, सहावा आहे अनावश्यक रोग होणे, सातवा आहे अनाहून डोकेदुखी. ही सर्व मन, शरीर आणि ऊर्जेवरती परिणाम दाखवणारी लक्षणे आहेत. नाथ उपाय क्रमांक एक, गुरु गोरक्ष श्वास मंत्र. नाथ योगामध्ये हा उपाय सर्वात शक्तिशाली मानला जातो. हा कसा करायचा आहे त्याबद्दल थोडीशी माहिती देतो. त्यातील पहिला आहे शांत जागी बसा, दुसरा आहे दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा गुरु, तिसरा आहे श्वास सोडताना म्हणा गोरक्ष, चौथा आहे हे एकवीस वेळा करा. परिणाम शरीरातील नकारात्मकता ऊर्जा तुटते आणि दुसरा आहे घातलेली करणी निष्प्रभ होते आणि तिसरा आहे मनाचा कंप स्थिर होतो. फक्त काय करायचा, गुरु मंत्र या ठिकाणी म्हणायचा आहे, गुरु गोरक्ष असं या ठिकाणी म्हणायचं आहे तुम्हाला. हा उपाय क्रमांक एक आहे नाथांचा. याचा परिणाम काय होतात ते पण सांगितलं, शरीरातील नकारात्मक ऊर्जा तुटते. दुसरा या ठिकाणी सांगितले घातलेली करणी निष्पाप होते आणि तिसरा सांगितले मनातील कंपन अस्थिर होतात. नाथ उपाय क्रमांक दोन, कापूर आणि मीठ उपाय. हा उपाय विषभस्म शुद्धी म्हणून ओळखला जातो. हा उपाय काय, विष भस्म शुद्धी म्हणून ओळखला जातो. कसं करायचं आहे तो या ठिकाणी बघा. पहिल्यांदा एक वाटी घ्या, दुसऱ्यांदी त्यात साधं मीठ भरा, तिसऱ्यांदी वर एक छोटासा कापूर ठेवा, चौथ्यांदा कापूर पेटवा, पाचव्यांदा ज्वाला शांत झाल्यावर ते मीठ मुख्य दरवाजाबाहेर टाका. का करायचं आहे, काय करायचं किंवा का करायचं आहे, घरातील करणीचे कंपन तुटतात पहिला आहे त्यातली, दुसरा आहे शरीरातील झालेले वाईट प्रभाव उतरतो आणि तिसरा शारीरिक जडत्व नाहीसे होते या उपाय केल्यानंतर. नाथ उपाय क्रमांक तीन, श्री गोरक्षनाथ कवच. हे फार शक्तिशाली प्रोटेक्शन कवच आहे. वचन ओम ही गोरक्षनाथाय नमः, नाथ सिद्धाय नमः, मच्छिंद्रनाथाय नमः, सर्व कर-, करणी विनाश फटू.
काय होते? कोणी जेवणातून घातलेले पदार्थ निष्क्रिय होतात, शरीरातील सूक्ष्म ऊर्जा मजबूत होते आणि भूतप्रेत शक्ती जवळ येऊ शकत नाही. हे सर्व उपाय केल्यानंतर. नाथ उपाय क्रमांक चार, तुळस आणि पाणीचा उपचार किंवा पाणी उपचार. नाथ पंथामध्ये हे शरीरातील विष ऊर्जा काढण्यासाठी वापरले जाते. कसे करायचे? पाच तुळशीची पाने पाण्यात टाका, गुरु गोरक्ष सात वेळा म्हणा, ते पाणी हळूहळू प्या. याचे फायदे काय होतात? शरीरातील मिसळलेली ऊर्जा बाहेर पडते, पोट शांत होते आणि मनावरचा धक्का उतरतो. हे सर्व केल्यानंतर. नाथ उपाय क्रमांक पाच, रुद्राक्ष स्पर्श उपाय. एक नैसर्गिक रुद्राक्ष घ्या, हातात धरून म्हणा गोरक्ष रक्षा गोरक्ष रक्षा असं एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. रुद्राक्ष नकारात्मक कंपन शोषून घेतो, पण तुमच्यावरचा प्रभाव कमी या ठिकाणी होतो. नाथ गुरूंचा संदेश. नाथपंथ एक गोष्ट स्पष्ट सांगतो, घाबरू नका. ज्याच्याकडे गुरुश्वास आहे त्या व्यक्तीला कोणी वाकवू शकत नाही. नाथांचा मार्ग भीती नाही तर शक्तीचा मार्ग आहे. जर तुम्हाला संशय वाटत असेल की कोणी तुम्हाला जेवणातून काही घातलं आहे किंवा तुमच्या जेवणामध्ये काही मिसळलं आहे, तर वर दिलेले पाच उपाय सात दिवसामध्ये करा, तुम्हाला शंभर टक्के फायदा त्या ठिकाणी मिळेल. मी जे पण तुम्हाला कोणी तुमच्या जेवणामध्ये काहीतरी मिसळलं असेल तर हे सर्व उपाय केल्यानंतर ह्या सातपैकी एक जर उपाय जर तुम्ही केला तर तुमच्यामध्ये जेवणामध्ये कोणी काही घेतलेलं असेल तर ते बाहेर पडेल आणि तुमचं जे शरीर आहे ते निरोगी होईल. तुमच्या शरीरामध्ये रोग होणार नाही, कोणती पण अडचण तुम्हाला येणार नाही. फक्त या सातपैकी एक उपाय त्या ठिकाणी करायचा आहे. व्हिडिओ परत बघा वाटलंच तर हे सात उपाय खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्या जेवणामध्ये कोणी काही मिसळले असेल, काही प्रॉब्लेम्स होत असेल तर हे सर्व करणं तुम्हाला बंधनकारक असेल. जर कोणी जेवणामध्ये काही घातलं असेल तर ह्या सातपैकी एक उपाय त्या ठिकाणी तुम्ही करायचा आहे. तुमची करणी असेल, भूतबाधा असेल, सर्व प्रकारचे खाण्यामध्ये काही दोष आढळत असेल तर सर्व काही मुक्ती होण्यासाठी या ठिकाणी मुक्त होण्यासाठी मदत होईल आणि तुम्ही परत तुमच्या शरीरामध्ये कोणताही रोग होणार नाही, काही पण होणार नाही, सर्व काही बाहेर पडेल, ती ऊर्जा बाहेर पडेल. ज्याने तुमच्या जेवणामध्ये काही मिसळ असेल हे सर्व उपाय केल्यानंतर सर्व काही हे सर्व उपाय केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम होणार नाही. जेवणामध्ये कोणी काही मिसळ असेल तर ते आपोआप बाहेर त्या ठिकाणी पडण्यासाठी मदत होईल, नाथाची कृपा होईल आणि तुमचे सर्व काही संकटे दूर होतील. हे सर्व उपाय तुम्हाला करायचे आहेत. आणि जाताना तुम्हाला एकच गोष्ट सांगन, अलख निरंजन आदेश.